सिडको महामंडळ अंतर्गत सहाय्यक अभियंता स्थापत्य या पदासाठीची भरती परीक्षा पुढे ढकलण्यात आली होती. तर यामध्ये पाहू शकता जाहीर सूचना जाहीर करण्यात आली होती या अगोदर. तर यानंतर पाहू शकता प्रशासकीय कारणास्तव सहाय्यक अभियंता स्थापत्य या पदाची परीक्षा पुढे ढकलण्यात येत असून सदर परीक्षा दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणार आहे असं परिपत्रक जे आहे या अगोदर जाहीर करण्यात आलं होतं. तर त्यानुसार पाहू शकता परीक्षेचं हॉल तिकीट प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी सिडको महामंडळांतर्गत जी लिंक आहे I B P एसद्वारे ही परीक्षा घेतली जात असून यासाठीचं जी लिंक आहे यासाठीची लिंक ही जारी करण्यात आली आहे. पाहू शकता नऊ तीन जुलै दोन हजार पंचवीस ते एकवीस जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान परीक्षेचं हॉल तिकीट प्रवेशपत्र डाउनलोड केले जाऊ शकतं. अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. I B P एसच्या लिंकद्वारे पाहू शकता या ठिकाणी हॉल तिकीटसाठीची लिंक हे जारी करण्यात आली आहे आणि याद्वारे परीक्षेचं हॉल तिकीट प्रवेशपत्र जे आहे हे डाउनलोड केलं जाऊ शकतं. डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध आहे. ज्या उमेदवारांनी अर्ज भरले आहेत अशा उमेदवार परीक्षेचं हॉल तिकीट प्रवेशपत्र सिडको महामंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरून म्हणजेच I B P एसची जी लिंक आहे जारी करण्यात आली आहे. हॉल तिकीट प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी या लिंकवरून हॉल तिकीट प्रवेशपत्र डाउनलोड केलं जाऊ शकतं. याची लिंक आहे टेलिग्राम चॅनलवर, त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आहे, चेक केले जाऊ शकते. अशा पद्धतीने सिडको महामंडळांतर्गत विविध पदांसाठीची भरती प्रक्रिया जाहिरातीबद्दलची अपडेट आलेली आहे. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.